आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कामेरी ग्रामस्थांचे पिण्याच्या पाण्याकरिता बिनविरोध आमरण उपोषण. पिण्याच्या पाण्याच्या मूलभूत प्रश्नांसाठी सांगली जिल्ह्यातील कामेरी गावाने एक ऐतिहासिक आणि लक्षवेधी पाऊल उचललं आहे. गावातील नागरिकांनी सर्वपक्षीय मतभेद बाजूला ठेवून केवळ पाण्यासारख्या महत्त्वाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आज गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबरपासून ग्रामपंचायत समोरील मुख्य चौकात बिनविरोध आमरण उपोषण सुरू केलं आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य शुभम पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य पैलवान विक्रम पाटील यांच्या नेतृत्वाखालील हे उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी पक्षासह इतरही पक्षांनी पाठिंबा दर्शवला आहे. कामेरी गावामध्ये गेली पंधरा वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा अव्यवस्थित आणि अनियमित आहे. गावकऱ्यांना दोन दिवसाआड पाणी मिळतं, तर दुसरीकडे ग्रामपंचायत घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली करत आहे. या दुटप्पी धोरणांवर ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. गावाला शुद्ध व नियमित पाणीपुरवठा तातडीने सुरू करावा. जोपर्यंत पाणी नियमित मिळत नाही तोपर्यंत घरपट्टी आणि पाणीपट्टीची शंभर टक्के वसुली थांबवावी. पाणीपुरवठा वेळेवर आणि नियमित झाल्यास शंभर टक्के वसुली करावी. राजकारणापेक्षा जनकल्याण महत्त्वाचे. उपोषणाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामस्थांनी राजकारण पूर्णपणे बाजूला सारलं आहे. ग्रामस्थ एक झाले, लढायला शिकले असा संदेश देत त्यांनी केवळ पाण्याच्या मूलभूत अधिकारावर लक्ष केंद्रित केलं आहे.
या कामेरी गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी विक्रम पाटील पैलवान व मी ग्रामस्थांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. याचं कारण असं आहे की आमची ग्रामपंचायत दोन हजार सात साली पहिल्यांदा बिनविरोध झाली. त्यानंतर आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास अठरा वर्ष हा या ठिकाणी गावात पाण्यासाठी नागरिकांचा संघर्ष चालू आहे सातत्यानं. भारत निर्माणसारखी सव्वा दोन कोटीची योजना, वितरण व्यवस्थेसारखी जवळपास पाच कोटीची योजना, अशा साडेसात कोटीच्या भौतिक सुविधा वारणा नदीपासून ते आमच्या ग्रामस्थांच्या दारापर्यंत सर्व भौतिक सुविधा पूर्ण असून सुद्धा आज देखील आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अपुरा, अनियमित आणि अवेळी असा एक दिवस आड पद्धतीनं, कधी दोन दिवसानं असा जो होणारा पाणी पुरवठा आहे, यामुळं खा खास करून महिला मायमाऊल्यांना याचा खूप पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. या त्रासातून कधीतरी या गावाला महिला माझ्या मायमाऊली असतील, तरुण वर्ग असेल, ग्रामस्थ असेल यांना मुक्ती मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही प्रामुख्याने या उपोषणासाठी बसलेलो आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की जर ग्रामपंचायत जर सेवा पन्नास टक्के देत असेल तर करसुद्धा पन्नास टक्के वसूल करावा अशी आमची मागणी आहे. त्यामुळे घरपट्टी पाणीपट्टी देखील ग्रामपंचायतीनं मग पन्नास टक्केच वसूल करावी. जोपर्यंत ग्रामपंचायत पूर्णपणे शंभर टक्के पाणी देत नाही तोपर्यंत हा कर पन्नास टक्के आकारला जावा. ज्यावेळी ग्रामपंचायत सेवा पूर्ण देईल, रोज नियमित वेळेत पुरेसं पाणी देईल, त्यानंतर देखील कर वसूल करायला आमची काय हरकत.